बिझनेस करताना मेहनत आणि जिद्द या दोन्ही गोष्टींचा समतोल साधावा लागतो. स्वयंभू उद्योग वाहनासंगे आज मुंबई आणि उपनगरात अनेक मराठी उद्योजक यशस्वी व्यवसाय करीत आहेत. त्यात आता मालाड येथील शिवानी आणि देवेंद्र यांची भर झाली आहे. आधी मोमोज आणि आता स्ट्रीट फूड लोकांपर्यंत पोहोचवण्याचा त्यांचा मानस आहे. शिवानीचं ग्रॅज्युएशन कंप्लीट आहे. नोकरीत रस नसल्याने नेहमी स्वतःचं काहीतरी चालू करावं असं तिला वाटत होतं. म्हणून मोमोजचा सेटअप आजही गोरेगाव येथे त्या यशस्वीरित्या चालवत आहेत. यासाठी त्यांना भक्कम साथ लाभली ती म्हणजे देवेंद्र यांची. त्या दोघांनीही मिळून व्यवसाय करायचे असे ठरवले. उद्योग वाहनात काहीतरी चायनीज किंवा फास्टफूडचा व्यवसाय करावा म्हणून स्वयंभू उद्योग वाहन घेऊन आज त्यांनी डी एम फुड्डी अड्डा या नावाने मालाड येथील इन्फिनिटी मॉलच्या मागेच हा व्यवसाय सुरुवात केला आहे. चला तर त्यांच्या तोंडून ऐकूया त्यांची ही कहाणी.
नमस्कार, माझं नाव देवेंद्र गोतावडे, ही शिवानी शेलार. आम्ही दोघांनी मिळून आज फूड व्हॅन चालू केली. या फूड व्हॅन बद्दल आम्हाला इंस्टाग्रामद्वारे माहीत पडलं की ओमकार फोंडेकर हे या गोष्टीसाठी मदत करतात. तर त्यांना आम्ही जाऊन भेटलो दादर ऑफिसला, तर त्यांनी आम्हाला या योजनेबद्दल सांगितलं, या अ, पूर्ण माहिती दिली या गोष्टीबद्दल की कसं आणि काय होतं. मी माहिती घेऊन घेतली, मग त्याच्यासाठी प्रोसेस कसं करायचं, काय लागतं, ते सगळ्या गोष्टीसाठी त्यांनी मला, आम्हाला मदत केली. आणि आज त्या ती गोष्ट त्यांनी आम्हाला पूर्ण अस्तित्वात आणून दिली आणि त्या गोष्ट एकदम ती गोष्ट जशी तर तशी तयार करून दिली जसं आम्हाला पाहिजे होती. बाकी जेवढे प्रोसेस जे काय होतं त्यासाठी त्यांनी आम्हाला मदत केली आणि ती प्रोसेस एवढा इझिली त्यांनी आम्हाला करून दिली की आज आमचं लवकरात लवकर हे गोष्ट जे स्वप्न होतं ते साकारात आण-, आणलं. आणि त्याबद्दल आम्ही खूप आभारी आहेत त्यांचे. आणि आज आम्ही फूड व्हॅन चालू केली आहे लवकरच, का परवा आली आणि आज चालू सुद्धा केली. आणि या गोष्टीसाठी आम्हाला तीन महिने, अ, कालावधी लागला. त्या कालावधीमध्ये आम्हाला जेवढी मदत पाहिजे होती तेवढी मदत त्यांनी केली. आम्हाला जेवढं, अ, या गोष्टी इझी होईल तेवढं त्यांनी इझी करून दिल्या आणि आज हे आमचं स्वप्न पूर्ण केलं. आम्ही आज फूड व्हॅन चालू केली आहे. तर आम्ही फूड व्हॅन, अ, मालाड, अ, बॅक रोडला स्टारबक्स समोर इंटरफेस सिक्स्टीन समोर लावले आहे. आम्ही सकाळपासून नाश्ता, दुपारी जेवण आणि संध्याकाळी स्नॅक्स या सगळ्या गोष्टी अवेलेबल ठेवणार आहेत. आमच्या इथे मोमोज सुद्धा मिळतात और सकाळ दुपारी पावभाजी आणि सकाळी नाश्त्यामध्ये पोहे, कांदे पोहे, परत इडली वडा हे सुद्धा चालू करणार आहे. तर नक्की आमच्या फूड ट्रकला भेट द्यायला या. Thank you.